राष्ट्रीय महामार्गावर कागल ते शेद्रे या रस्त्याला कराड तालुक्याच्या हद्दीत हायवे व सेवा रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्याने अपघात वाढले असून वाहनधारकांची गैरसोय सुरू आहे. हे खड्डे तातडीने न बुजवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने रविवारी एक सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांना निवेदन दिले. शिवसेना ठाकरे गटाचे कराड उत्तर तालुका प्रमुख संजय भोसले यांनी हे निवेदन दिले. यावेळी शंकरराव घारगे, संभाजीराव घाटगे, सर्जेराव भोसले, पांडुरंग सावंत, संदीप थोरात, सौरभ शिंदे, आदित्य घाडगे, वेदांत नलावडे, दुर्गेश भोसले व शिवसैनिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी उंब्रज पोलीस स्टेशनमध्ये आपल्या उंब्रज पोलीस स्टेशनचे पी आय माननीय श्री रवींद्र भोरे साहेब यांना आपण आज निवेदन दिलेले आहे. ते कशासाठी दिले? एन एच फोर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे सातारा ते कागल ह्या रस्त्याला खड्डे खूप पडलेले आहेत. त्यांना वेळोवेळी सूचना करून सुद्धा त्यांनी आज तागायत ते खड्डे मुजवण्याचा प्रयत्न केला नाही. वरच्यावर नुसती डागडुजी करतात. त्यामुळे आज त्यांना शेवटचा इशारा म्हणून साहेबांना निवेदन देऊन असं सांगतोय आम्ही की इथून पुढे जर कोणताही अपघात झाला, कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्यांच्यावरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करायचे. वेळ प्रसंगी आम्हाला त्यांच्या गाड्या जरी फोडाव्या लागल्या तरी गाड्या फोडू आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी त्यांची राहणार आहे आणि प्रशासनाची राहणार आहे. तर यांनी त्यांनी यांची दखल घ्यावी आणि त्वरित खड्डे मुजवायला सुरुवात करावी, एवढीच आम्ही त्यांना शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विनंती करतो.